6 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मंत्रिपरिषदेची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म वर्षच्या पार्श्वभूमीवरती जन्मगावी होत आहे. त्याचा आज जिल्हाधिकारी, CO, SP सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. 5 दिवसापासून नियोजन सुरू झाले. आज बी बैठक बोलवली होती. नियोजन अतिशय उत्तम प्रकारे झालेलं आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एका छोट्या गावामध्ये ही बैठक पार पाडते आहे आणि ही बैठक पार पडत असताना त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहू नये, कुठलीही त्रुटी राहू नये, त्या संदर्भामध्ये अतिशय काटेकोरपणे प्रशासनाने सूचना दिल्या आहेत, समित्या गठीत केलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये ही बैठक होत असताना बैठकीमध्ये निर्णय देखील अपेक्षित आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक तत्वतः मी सांगितल्याबरोबर विनंती केली होती की बैठक अशा प्रकारची घ्यावी आणि त्यांनी तत्वतः फेब्रुवारीमध्येच मान्यता दिली होती. आज ती खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात 6 मेला ही बैठक होते आहे आणि या बैठकीमध्ये आता चांगले निर्णय आणि सर्व मंत्री महोदयांच्या स्वागतासाठी मी उत्सुक आहे. सगळ्या तयारीत उत्सुक आहे. त्याच्यामुळं तयारी देखील मी केलेली आहे, प्रशासनाने केलेली आहे. शेवटी आमच्या गावामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करण्यासाठी येत आहे. ही अतिशय मोठी बाब आहे आणि संपूर्ण देशामध्ये असं एखादं राज्याचं मंत्रिमंडळ छोट्या गावात अभिवादन वंदन करण्यासाठी गेलंय, मला वाटतं हे पहिल्यांदाच होत आहे. त्यामुळे सगळी काळजी आम्ही घेतलेली आहे. तर कोणते निर्णय होणार आणि कोणते निर्णय नाही होणार हा पूर्णतः मंत्रिपरिषदेचा आणि राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा अधिकार आहे. त्यामुळे तो त्या मंत्रिपरिषदेमध्ये काय अजेंडा असेल ते CMO office आणि CM साहेबच सांगू शकतात. माननीय मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि राज्याचं पूर्ण मंत्रिमंडळ, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री 41 मंत्री आहेत. सर्वच्या सर्व हे इथे येणार आहेत. त्याच्यासाठी सर्व व्यवस्था या उभ्या करण्यात आल्या आहेत आणि त्या मंत्रिपरिषदेला ते उपस्थित राहणार.